तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज चाललो आहे अजिंठा लेणी एक्सप्लोर करण्यासाठी. तर ही आहे या ठिकाणची पार्किंग. या ठिकाणी तुम्ही तुमची गाडी पार्क करू शकता. तर मित्रांनो, आम्ही आहे सध्या काय पार्किंग आहे
पार्किंग
पार्किंगला. आणि जर तुम्ही कोणतंही वाहन जर आणलं या ठिकाणी, टू व्हीलर असो किंवा फोर व्हीलर असो, तुम्हाला त्या ठिकाणी पार्क करावं लागणार आहे. आणि त्यांच्या या ठिकाणी बसेसची व्यवस्था आहे किंवा टुरिस्ट गाडी आहे, त्यांना तुम्हाला या ठिकाणी लेणीपर्यंत जावं लागणार आहे. तर चला, एंट्री गेट आहे समोर. हा बोल, हा एंट्री गेट आहे आणि तुमच्या कार काही पार्किंग असेल, कार बीर तुम्ही या ठिकाणी पार्क करू शकता. इथून मग तर मित्रांनो, हे इथं इथून तुम्हाला पाणी बॉटल जर घ्यायची असेल तर तुम्ही या ठिकाणून पाणी बॉटल घेऊ शकता या ठिकाणी. आणि इथूनच तुम्हाला समोर तुम्ही जर पायी चालत जाऊ शकता किंवा या ठिकाणी बसेस आहे आणि त्या बसेस पण तुम्हाला तिथपर्यंत सोडतात. असो,
काय बोलणार तू? मग गाईस
पाणी बॉटल घेतली पाहिजे. स्टिंग समोर जाण्यासाठी एनर्जी लागणार आहे, त्यासाठी एक स्टिंग घेतली आणि एक ही पाण्याची बॉटल घेतली. तर चला समोर दाखवतो तुम्हाला अजून काय काय होते काय काय नाही. आणि आपण साठी इथं मूर्त्या आहेत काही, हे बघू शकता. आणि ऑलवेज म्हणजे आपण ज्यावेळेस
दादा आम्हाला पण येऊ द्या हो.
हां हे असलं कितीला आहे एक?
हे असले
कितीला आहे?
हे आपले वन फिफ्टीला आहे, हंड्रेडला येणार हो.
वन फिफ्टीला. हां
आल्यावर बघा, भरपूर वस्तू आहे आपल्याकडं. आपलं
आहे.
Hi guys, how are you guys?
हे माकडं आहेत मित्रांनो, आणि माकडापासून सावध राहण्याची आवश्यकता आहे, कारण हे तुमच्या हातात. बस इथं पुढे बसू जरा, येशी जरा आहे ना. तर मित्रांनो, बसमध्ये बसलोय सध्या आणि तीस रुपये तिकीट आहे.
অনেক লোক আছে, ভরে ভরে।
तुम्हाला दिसणार नाही बरोबर.
हा टुरिस्ट.
ओके ओके सॉरी साठी बघू शकता मॅडम तिकडं मध्ये. चला, मी व्हिडिओ ऑन करायला विसरलो, सॉरी. तुम्हाला काय दाखवायचं होतं मला, पण मी विसरलो व्हिडिओ ऑन करायला. बघू शकता तुम्ही काही काही जागेवर ना आम्हाला ना असं थांबवतात की व्हिडिओ बनवू नका, फोटो वगैरे घेऊ नका असं आम्हाला बोलतात, नाही तर तुमचा फोन वगैरे जमा होऊन जाईल. तर बघू शकता की अशा पद्धतीने पाचशे वर्ष असे काहीतरी झालेले त्याला. आता इथं पण आम्ही आतमध्ये गेलो तर आम्हाला बोलले की इथं व्हिडिओ वगैरे घेऊ नका, म्हणजे फोटो आणि व्हिडिओला हे लोक म्हणजे अलाव नाही करत आहे. <clears throat> जिथं गेलं तिथं आम्हाला दोन मिनटं असे बाहेरून बाहेरून लोक पण इथं <clears throat> लेणी बघण्यासाठी आलेले आहेत. हां, बाहेरून बाहेरून पण लोक थायलंडवरनं सुद्धा आलेले आहेत. काय तो मी व्हिडिओ व्हिडिओ चालू केला नाही, मी तिला विचारलं तर ती व्हिडिओ चालू केला नव्हता मी. आणि थोडासा म्हणजे थोडंसं त्या व्हिडिओमध्ये आलेले ते बघू शकतो आता कसे, म्हणजे तुम्ही बोलतात की सारखं मलाच दाखवतोय.
बहुत दूर जाने का बोले अभी.
आता खूप लांब जायचं अजून. अरे तुम्ही बोलता की तुझ्या काय शॉर्ट घेऊन सगळं सांगतोय तू. तर मित्रांनो, नवीन चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, नक्की शेअर करा, कमेंट करा. अजून कुठले कुठले व्हिडिओ पाहिजे तुम्हाला त्या पद्धतीने आम्हाला सांगा. तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा की इथं जाऊन आम्हाला व्हिडिओ वगैरे दाखवा. बघा नाही ना, लोखंडाचा पूल आहे बघा, आवाज येत असेल तुम्हाला. खूप छान असं दृश्य आहे, तुम्हाला दाखवतो बघा. आम्ही त्या साईडून तिकडनं आलो आम्ही, आता आम्हाला इकडे जायचं आहे
पण त्यांचा सारखा फोन आहे, काय करायचं बाई? सारखं कंटिन्यू फोन चालू झाला सारखा. आता सरांचा फोन आला आता एवढं.
बघा. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला पण खूप मेहनत लागते, तर तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, जास्तीत जास्त वेळ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला काय लागत नाही प्लीज, तेवढं आमच्यासाठी तुम्ही तेवढं <clears throat> subscribe करून द्या. आता तुम्हाला हे दृश्य दाखवतो बघा, खूप छान असं तो वरती जायला बघा, तर पूर्ण थायलंडवरनं आलेले ते. मगाशी मी व्हिडिओ बघा थायलंडवरनं आलेले हे लोक सगळे बघू शकता तुम्ही.
ไม่ได้เปิดโลกนะมันต้องมีเถาวัลย์ใดๆคลุมอยู่ ใช่ไหม ต้องแบบว่า แล้วต้องแบบปากปั่น
हे लोक थायलंडवरनं आले का? हा, खूप असं मेहनत लागते आम्हाला पण, म्हणजे घरापासून ट्रॅव्हलिंग करायचं आम्हाला तीन तीन तास आमचं ट्रॅव्हलिंगमध्ये जातो आमचा. तर तुम्ही आम्हाला आता बघू पाठीमागून व्ह्यू बघा. चला भेटू आज नवीन नवीन, म्हणजे पूर्ण कोरीव काम केलेलं आहे, पूर्ण कोरीव काम आहे पूर्ण. काय काय म्हणजे मूर्ती तुटलेल्या पण आहेत, काय काय दगड तुटलेले आहे.
चालू आहे आता हे पाहून घेऊ.
<clears throat> आतमध्ये जायचं तर आम्ही एवढं चाललोय, आम्ही कुठं बसलो पण नाही, आता थोडंसं थकलो त्यामुळे थोडंसं म्हटलं बस. हां, खूप बरं वाटतंय. हे बघा पावसाळ्यामध्ये एकदम हिरवगार असते, डोंगरातनं पाणी बिणी, दृश्य चांगलं असं. पण पावसाळ्यामध्ये पण हे लोक जास्त सोडत नाही, टायमिंग कमी असतो. हे बघा चारी साईडनं पूर्ण डोंगर आहेत आणि डोंगराच्या आतमध्ये असं लेण्या कोरून बनवलेल्या आहेत. बघा चारी साईडचं कोरलेलं काम आहे.
सगळ्यात पहिले तुम्ही ते हे बघ, ही खारच मला बघून आवाज येत होती, तर बघितलं <clears throat> बघू शकताय मेकअप वगैरे सगळं चालूच आहे इथं, काय डाऊट नाही इथं, काय लागणार बिणार लागतं ते का. तर मित्रांनो आता शेवटपर्यंत आता म्हणजे आम्ही जिथनं चालू केलं होतं आता एंडिंगपर्यंत पोचलो आम्ही इथं. तुम्हाला दाखवतो मी लास्टला <clears throat> ending तिथली. पण यांनी पाण्याची व्यवस्था खूप छान केलेली आहे. प्रत्येक जागेवर या लोकांनी म्हणजे पाणी वगैरे ठेवलेलेच आहे. बघा पाणी वगैरे पिण्यासाठी पाणी पिण्यासाठी पाणी वगैरे ठेवलेलं आहे तुम्हाला. कधी कुणी पाणी आणतं, कुणी पाणी नाही आणत, त्यामुळं कसं आहे थोडं ज्यावेळेस आपण चालतो वगैरे त्यावेळेस थकवा येतो. तर बघू शकता आतमध्ये पण खूप काही आहे. इथं काहीतरी मूर्ती तोडलेली आहे, तर आपण ती मूर्ती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे लोक शूज काढावा लागतो. तर बघू शकता ही त्यांची काम करायची पद्धत होती.
तर मित्रांनो आता एक लास्टचं आपलं लास्ट आपली लेणी बाकी बघायची.
Marathi blogger channel.
तर मित्रांनो आता बघितलं तुम्ही पाठीमागं ही सेकंड लास्ट होती, आता लास्ट आहे त्या साईडला खाली खाली. आता मी तुम्हाला जाऊन दाखवतो तिथं. तिथं आपल्या आता लास्ट होणार आहे एक लेणी आपले लास्ट बाकी आहे तिथं बघू शकता. आता हे लास्ट आहे. <clears throat> आम्ही लोक त्या साईडने आलो होतो, तुम्हाला तुम्ही व्हिडिओमध्ये तर बघितलं असेल तुम्ही. हां, तर हा ही लास्ट आहे. इथं आता एंडिंग आम्ही करणार आहे ब्लॉगची. तुम्हाला काही शॉर्ट आहे ते दाखवतो मी आतमध्ये येऊन. चला बघूयात आपण काय ते. प्रत्येक जागेवर म्हणजे हे लोक व्हिडिओला पण नाही बोललेत आणि फोटोज वगैरे पण घ्यायला थोडं हे करत होते. आता बघूया, इथं थोडं स्टॉप करतो मी व्हिडिओ दोन मिनटं, मग आतमध्ये गेल्यावर तुम्हाला मी दाखवतो. बघू शकतो गौतम बुद्ध झोपलेले आहेत असे, खूप लांब अशी मूर्ती आहे, बघू शकताय. घेतला मी तो.
चला आता.
हम्म. तर मित्रांनो <clears throat> तुम्हाला आम्ही आता स्टार्ट टू एंड तक दा व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे, लेण्या वगैरे सगळ्या लेण्या दाखवल्या तुम्हाला आम्ही. तर मित्रांनो <clears throat> तुम्ही बघितलं असेल प्रत्येक लेणी तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून. तर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा आणि इथेच थांबतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही घ्या तुमची काळजी. Bye bye.